नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग 2025मध्ये एक भरती निघाली होती आणि आता पुन्हा नवीन भरतीचे संकेत हे मिळालेले आहेत. आता ही किती पदं असणार आहे, कोणकोणत्या संवर्गातील पदं असणार आहे, कोणत्या कार्यालयातील पदं असतील किंवा याच्याबद्दलची जी संपूर्ण माहिती आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा जो काही सुधारित आकृतीबंध आहे, याच्या आधी 2016मध्ये जो काही सुधारित आकृतीबंध आहे त्याला मान्यता देण्यात आलेली होती. आता आहे 2025 आणि डिसेंबर 1-2 दिवसांपूर्वी हे जे काही आकृतीबंध आहे याला मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हा जो आकृतीबंध आहे हा तब्बल 3952 पदांचा आकृतीबंध आहे. आता 3952 पैकी जवळजवळ 107 पदं ही निरासित करण्यात आलेली आहे. निरासित म्हणजे काय की यामध्ये असे काही पदं की जे जुन्या रिक्वायरमेंटनुसार ती पदं भरली जात होती, परंतु आता नवीन टेक्नॉलॉजी आल्यामुळं किंवा काही सुधारणा झाल्यामुळं ती पदं सध्या भरली जात नाही. म्हणून आता यामध्ये नव्याने निर्माण झालेले फक्त 965 पदं आहेत आणि त्या 965 पदांची भरती लवकरच येणार आहे. आता हे 965 पदं कोणकोणत्या कार्यालयामध्ये असतील तर आपल्याला माहिती आहे, लोकसंख्या वाढल्यामुळे हे जे काही दुय्यम निबंधकाचे जे कार्यालय आहे त्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांवर प्रचंड ताण येतोय आणि प्रचंड ताण आल्यामुळे जे काही काम आहे ते सुद्धा स्लो गतीने किंवा धीम्या गतीने होते. आता हे जे काही 965 पदं भरल्यानंतर जे काही प्रक्रिया असेल वेगवेगळ्या तर त्याच्यामध्ये स्पीड येणार आहे आणि लोकांनाही जे काही व्यवहार वगैरे करतात आणि त्याचं नोंद मुद्रांक शुल्क वगैरे भरतात ते जे व्यवहाराला सुद्धा गती येणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो की दिवसभरात काही हजारो व्यवहार हे होत असतात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यातून शासनाला भरपूर म्हणजे खूप महसूल मिळत असतो. ज्या ठिकाणी शासनाला महसूल मिळतो त्या ठिकाणी शासन हे कायम भरती करत असतं. त्यासोबतच दुय्यम निबंधक कार्यालय यांची सुद्धा निर्मिती वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता भरपूर ठिकाणी आपल्याला माहिती आहे तहसील म्हणजे एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी दुय्यम निबंधकाचे कार्यालय असतात, परंतु ज्या ठिकाणी आता जास्त लोकसंख्या वाढलेली, शहरीकरण झालेलं आहे, अशा ठिकाणी सुद्धा ते कार्यालय नवीन कार्यालय स्थापन करण्याचं चर्चा म्हणजे आहे. आणि या सर्व कारणांमुळे 965 पदांची ही जी काही भरती आहे ही होणार आहे आणि ही सगळी नवीन पदं असणार आहे. ओके, आता हे नवीन पदं असतील 965 आणि जुन्या आकृतीबंधांमधले सुद्धा जे काही पदं आहे ते भरली जातील. म्हणजे टोटल गट ब, गट क आणि गट ड असे मिळून 2,000 ते 2,500 पदं हे 2026च्या स्टार्टिंगला म्हणजे जानेवारीमध्ये याची ॲड येऊ शकते. आता ते पदं कोणती असतील, काय असतील ते सविस्तर पूर्ण जाहिरात आल्यानंतर आपल्याला कळणार आहे. त्या संदर्भात आपण तुम्हाला योग्य ते नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला कळवणार आहे. तर तत्पूर्वी एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे कोणी मित्र असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you, धन्यवाद.